कर्जतजवळ मंगळवारपर्यंत रेल्वेचे ब्लॉक घेण्यात येणार असून यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या सर्व गाड्यांवर परिणाम होणार आहे. कर्जतजवळ मंगळवारपर्यंत रेल्वेचे ब्लॉक घेण्यात येणार असून त्यासाठी मुंबईकडे जाणाऱ्या गाड्यांवर परिणाम होणार आहे. यामुळे पुणे ते मुंबई गाड्या या चार दिवसात रद्द करण्यात येणार आहेत. काही गाड्यांचे मार्ग मात्र बदलण्यात आले आहेत. सोलापूरहून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या पुणे आणि लोणावळापर्यंत धावतील. रविवारी वंदे भारत एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे, तर सिद्धेश्वर एक्सप्रेस लोणावळापर्यंत धावेल. शुक्रवारपासून उद्यान एक्सप्रेस मुंबईऐवजी पुण्याहून धावेल. मुंबई हॉस्पेट एक्सप्रेस शनिवारपासून पहाटे एक वाजून दहा मिनिटांनी पुण्याहून सुटेल. नागरकोईल एक्सप्रेस कर्जत मार्गे जाईल, तर मुंबई ते सोलापूर सिद्धेश्वर एक्सप्रेस पुण्याहून नियोजित वेळेत सुटेल. मुंबई ते विशाखापट्टणम उद्यान एक्सप्रेस पुण्याहून सुटेल. एल टी टी काकीनाडा आणि मुंबई ते हैदराबाद एक्सप्रेस लोणावळाहून सुटणार आहे. तर शनिवारीपासून इंदूर ते लिंगमपल्ली एक्सप्रेस कर्जत मार्गे, म्हैसूर ते अजमेर स्पेशल मिरज मार्गे, चेन्नई एक्सप्रेस दौंड कल्याण मार्गे, तर मुंबई ते चेन्नई एक्सप्रेस कल्याण मार्गे वळविण्यात आली आहे.